हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आता तुम्हालाही माहिती आहे NMMSची एक्झाम होणार आहे. तर इयत्ता 8वीमध्ये परीक्षेत मार्क्स म्हणजे पास होण्यासाठी किती मार्क्स मिळवायचे आहे, की कमीत कमी किती मार्क्स असायला हवे, यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. आणि तसेच आता एक्झाम होणार आहे तर तुम्हाला सुद्धा ते स्टडी कसं करायचं आहे ते प्लॅन करायचं आहे आणि मार्क्स किती तुम्हाला गेन करायचे आहेत, म्हणजे किती कमीत कमी मार्क्स तुम्हाला लागणार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून कळणार आहे. तर तुम्हाला तशीच मेहनत करायची आहे आणि हा विचार करायचा नाही आहे मित्रांनो की कमीत कमी किती मार्क्स लागतील, कारण की हा विचार केल्याने आपण तेवढाच अभ्यास करतो. तसं न करता अभ्यास खूप छान प्रकारे करायचा आहे आणि आपल्याला किती जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील याचा विचार आपण फक्त करायचा आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे की कमीत कमी आपल्याला किती मार्क्स लागणार आहे परीक्षेमध्ये पास होण्यासाठी इयत्ता 8वीमध्ये, ठीक आहे, नवोदयसाठी. तर आपला त्याआधी आपण बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहे, NMMSची बॅच आहे इयत्ता 8वीकरिता. ह्या बॅचचे वैशिष्ट्य असे आहेत की तुमचे क्लास हे ऑनलाईन असणार आहे, तसेच तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहायची सुविधा असणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा असणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर एवढे सर्व तुम्हाला वैशिष्ट्य तुम्हाला ह्या बॅचमध्ये मिळून जाणार आहे. तर आणखीन काय हवं मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही सुद्धा बॅच जॉईन करा आणि बॅच जॉईन करायला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुमचे ॲडमिशन्स बुक करायचे आहे आणि अजून काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात, व्हॉट्सअपसुद्धा करू शकतात. तर जी इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्हाला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर वळूया मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओकडे. तुम्हाला कमीत कमी किती मार्क्स हवे सर्व माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. तर पहिले NMMS म्हणजे काय? आता तुम्ही एक्झाम देताय म्हणजे तुम्हाला माहीत असणार आहे NMMS म्हणजे काय असतं, त्याचे काय वैशिष्ट्य आहेत. तर NMMS म्हणजे national means cum merit scholarship. ही परीक्षा दरवर्षी केंद्र सरकारतर्फे घेतली जाते. तर ही परीक्षा केंद्र सरकारतर्फे घेतली जाते मित्रांनो आणि यामध्ये आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या हुशार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. म्हणजे जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत तशा विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाते.
आणि हे शिष्यवृत्ती मिळते इयत्ता 9वी ते 12वी. ठीक आहे, 8वी नंतर ही 9वी ते 12वीपर्यंत ही शिष्यवृत्ती तुम्हाला मिळते दरवर्षी अंदाजे 12,000, म्हणजे दरवर्षी अंदाजे 12,000 स्कॉलरशिप तुम्हाला ह्या परीक्षेच्या माध्यमातून मिळते. तसंच दुसरं परीक्षा स्वरूपही परीक्षेचं स्वरूप ही परीक्षा दोन भागात विभागली गेलेली आहे. जसेच की पहिला आहे मॅट आणि दुसरा आहे सेट. मॅट म्हणजेच मेंटल एबिलिटी टेस्ट, सेट म्हणजे स्कॉलस्टिक एबिलिटी टेस्ट. मॅटमध्ये मेंटल म्हणजे जे की बुद्धिमत्ता, तर्कशक्ती रिलेटेड तुमचे क्वेश्चन्स विचारले जातात आणि स्कॉलस्टिक एबिलिटी टेस्ट म्हणजेच की तुमच्या शाळेच्या अनुसार जे शाळेमध्ये तुमचे टॉपिक्स सब्जेक्ट्स असतात त्याच्यावरती डिपेंड असणारे क्वेश्चन्स तुम्हाला स्कॉलस्टिक एबिलिटी टेस्टमध्ये विचारले जातात. आणि प्रत्येक पेपर हा 90 मार्क्सचा असतो, म्हणजेच की एकूण गुण किती झाले, हे 90 आणि हे 90, म्हणजेच 180 मार्क्सचा तुमचा पेपर असतो. तसंच किती मार्क्स लागतात पास होण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्हाला पास होण्यासाठी किती मार्क्स लागतात. तर जनरल आणि OBC विद्यार्थ्यांना दोन्ही पेपर मिळून किमान 40% मार्क्स असायला लागतात, मिळवणं गरजेचं आहे. कोणाला? जनरल आणि OBC विद्यार्थ्यांना. ठीक आहे. आणि SC ST विद्यार्थ्यांसाठी ही मर्यादा 32% आहे, म्हणजे 32% वरती पण SC आणि ST विद्यार्थ्यांसाठी हे 32% वरती याची मर्यादा आहे, म्हणजे 32% मार्क्स मिळवावे लागतात. म्हणजेच जर परीक्षा 180 मार्क्सची असेल तर जनरल OBC साठी किमान किती 72 मार्क्स, किती out of 180 out of 180 out of 72 marks मिळणे खूप गरजेचे आहे. आणि SC ST मध्ये 58 मार्क्स. ओके, 180 मधून 58 मार्क्स मिळणे गरजेचे आहेत. आता तुम्हाला नक्की कळालं असेल मित्रांनो की किती मार्क्स आपल्याला हवे असतात पास होण्यासाठी, कमीत कमी किती मार्क्स हवे असतात. परंतु आपल्याला हे कमीत कमी मार्क्स विचार करायचा नाहीये, आपण जास्तीत जास्त मार्क्स कसं आणू शकतो त्याच्या सिलेक्शन व्हायची शक्यता खूप जास्त वाढून जाते. म्हणून जास्तीत जास्त मार्क्स आपण कसे आणू शकतो तसा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि हे फक्त आपल्याला एक नॉलेज म्हणून आपण लक्षात ठेवायचं आहे, पण आपल्याला 72 मार्क्स आणायचे नाहीये मित्रांनो, आपण 100+ मार्क्स आणायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे.
आणि महत्त्वाचा टिप्स म्हणजे रोज 2 तास अभ्यास करा. विशेषतः गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञानवरती तुम्हाला भर द्यायचा आहे. गणित आणि बुद्धिमत्ता याचे तुम्ही प्रश्न सोडवायचे आहे, सराव करत राहायचा आहे आणि सामान्य विज्ञान ह्या विषयावरती पण तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. मागील वर्षाचे प्रश्नसंच सोडवा, वेळेचं नियोजन करा. म्हणजे मागील जे 5 वर्षाचे प्रश्न संच तुम्हाला सोडवायचे आहे आणि तेही टाईम लावून, ठीक आहे. 2 तासाच्या आत, म्हणजे जेवढा तुमचा टाईम असणार आहे परीक्षेचा त्याच्या आत तुमचा तो पेपर संच सॉल्व्ह झाला पाहिजे, असं तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि नक्की तुम्हाला यातून इन्फॉर्मेशन मिळाली असेल की कमीत कमी OBSC विद्यार्थ्यांना तसेच SC ST विद्यार्थ्यांना किती मार्क्स गरजेचे आहे. OBCला 72 मार्क्स कमीत कमी गरजेचे आहे आणि SC STला 58 मार्क्स गरजेचे आहेत कमीत कमी, ठीक आहे. पण आपल्याला याच्यापेक्षा जास्त मार्क्स आणायचे आहे, त्याच्यासाठी तुम्ही खूप जास्त मेहनत केली आहे, तर तुम्ही ते प्रयत्न करायचा आहे की फक्त कमीत कमी मार्क्स आपण आणायचे नाही आहे, जास्तीत जास्त मार्क्स आणायचे. तर त्यासाठी तुम्ही बॅचसुद्धा जॉईन करू शकता. तुमच्याकडून जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करून घेणार आहे. बॅचमध्ये टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स हे मोफत मिळणार आहे. एवढं सर्व फॅसिलिटी तुम्हाला मिळणार आहे. आणि अजून जे लाईव्ह लेक्चर्स असतात त्यात तुम्हाला कुठलं टॉपिक नाही कळालं किंवा जे तुमचे लेक्चर्स आहे कधी स्किप झालं तर ते तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. तर हे सर्व बेनिफिट्स तुम्हाला मिळून जाणार आहेत. तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर ॲडमिशन बुक करायचं आहे. कॉन्टॅक्ट करायचं आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, अधिक माहिती विचारा. तसेच व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Double Academy School Exam channel. Thank you.